गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो, गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो, रक्षाताई, तुम आगे बढ़ो, संजू भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे
मातरम! मातरम!
नमस्कार, मी प्रशांत प्रभाकर पाटील, भारतीय जनता पार्टीचा भुसावळ तालुक्याचा अध्यक्ष आहे. आज आपण बघतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तरी या संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पार्टीने सर्वात जास्त जागा बिनविरोध काढून इथं यश संपादन केलेलं आहे व इथं विजयी महोत्सवाला सुरुवात केलेली आहे. त्यापैकी आमचे या महाराष्ट्राचे नेते, संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी जामनेर या नगर परिषदेमध्ये पाच जागा भारतीय जनता पार्टीच्या बिनविरोध निघाल्या आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी आज पुन्हा इतिहास रचला की तिथं सौ साधनाताई गिरीश महाजन या बिनविरोध तिथं निवडून आलेले आहे. म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचे अभिनंदन करतो व आज जल्लोष करण्यासाठी, आज वरणगाव शहरातर्फे व तालुक्यातर्फे जल्लोष करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी वायर पाटील. आपल्या महाराष्ट्रभर चालू असलेल्या, होऊ घातलेल्या या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच सोलापूर जिल्ह्यामध्ये असो किंवा धुळे जिल्ह्यामध्ये असो, नगराध्यक्ष बिनविरोध काढायची सुरुवात भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू झाली. भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास हा त्याच्यामधून दिसतो. आणि आज दुसरी घटना आपल्या जळगाव जिल्ह्यात घडली. तिसरी घटना की माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या सौभाग्यवती साधनाताई महाजन यांची सुद्धा बिनविरोध नगराध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्यासोबतच पाच नगरसेवक सुद्धा त्यांनी बिनविरोध काढले. कारण ज्या पद्धतीने जामनेरमध्ये गिरीश भाऊंनी जो विकासाचा अजेंडा हाती घेतला आणि लोकांचा विश्वास संपादन त्या माध्यमातून केला, तोच अजेंडा आणि तोच जोश आम्ही सुद्धा या ठिकाणी वरणगाव नगरीमध्ये आणणार आहोत. आणि गिरीश भाऊंच्या माध्यमातून माननीय नामदार संजूभाऊ सावकारे असतील, रक्षाताई असतील, यांच्या माध्यमातून विकासाचा अजेंडा वरणगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा तोच राहील. म्हणजे पुढच्या 5 वर्षानंतर भाजपाचा नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध आपल्या वडगावमध्ये येईल, अशा पद्धतीचं राजकारण आम्ही येत्या या पुढच्या काळामध्ये वडगाव नगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या भाजपचे नगराध्यक्ष व निवडून येणारे नगरसेवक जे असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करणार आहोत. हा आदर्श आम्ही घेऊ. धन्यवाद.